Hello everyone, welcome to Double O Academy. पहा, आदिवासी विकास आयुक्तालय यामध्ये ज्या काही वेकन्सी आलेल्या आहेत, वेकन्सी आल्या होत्या, त्या रिगार्डिंग जे काही न्यू अपडेट आहे ते आपण पाहणार आहोत. सो यामध्ये ठाणे विभागांतर्गत गृहपाल या पदाची जी काही आहे गुणवत्ता यादी डिक्लेअर झालेली आहे. सो त्याबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन आणि कोणाकोणाचं सिलेक्शन झालं आहे, गुणवत्ता यादीत कोणत्या स्टुडंटचं नाव आहे ते आपण डिटेल पाहणार आहोत. सो त्याआधी बघा, अकॅडमीमध्ये फार्मसिस्ट म्हणजेच फार्मसी ऑफिसर या पोस्टसाठी जी आहे बॅच सुरू झालेली आहे आणि बॅचची जी फी असणार आहे ती थ्री थाउजंड रुपीज आहे. आणि या बॅचमध्ये जे तुमचे टेक्निकल सब्जेक्ट आहेत अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगली ते कम्प्लीट कव्हर केले जा केले जाणार आहेत. पहा, तुम्हाला माहितीच असेल की नवी मुंबई महानगरपालिकेचा अपडेटेड सिलेबस आलेला आहे. सो औषध निर्माण अधिकारी म्हणजेच फार्मसी ऑफिसर या पोस्टसाठी जो काही अपडेटेड सिलेबस आहे त्याच्या अकॉर्डिंगली सिलेबस तुमच्या बॅचमध्ये कव्हर केला जाणार आहे आणि तुम्हाला त्याच्याच अकॉर्डिंगली अपडेटेड सिलेबस सारखेच ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स ज्या आहेत त्या प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. आणि पहा, जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे आणि जे लेक्चर आहे ते तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता आणि व्हिडिओ डाउनलोड देखील करू शकता. सो या रिगार्डिंग जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर ही बॅच तुम्ही फार्मसिस्ट या पोस्टसाठी जी बॅच आहे ती तुम्ही जॉईन करू शकताय थ्री थाउजंड रुपीजमध्ये आणि याची तुम्हाला वन इयर एवढी व्हॅलिडिटी मिळणार आहे. ठीक आहे. सो ही बॅच जी आहे ती तुमची वन इयरसाठी व्हॅलिड असणार आहे. आणि त्या रिगार्डिंग पहा, तुम्हाला जर बॅच जॉईन करायची असेल किंवा तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय eight three two nine five eight eight six two five या नंबरवरती. ठीक आहे. आणि पहा, नवी मुंबई आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका यामध्ये पण डिफरंट वेकन्सी आलेल्या आहेत. तुम्हाला माहिती आहे की A N M, J N M आहे, पशुधन पर्यवेक्षक, एम पी डब्ल्यू, फार्मासिस्ट या सगळ्या ज्या आहेत त्या वेकन्सी आलेल्या आहेत. सो या रिगार्डिंग पहा, आठ दिवसापूर्वीच नवी मुंबई महानगरपालिकेने न्यू सिलेबस डिक्लेअर केलेला आहे. सो न्यू सिलेबस, अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगली अकॅडमीमध्ये बॅचेस सुरू झालेले आहेत आणि बॅचमध्ये जो तुमचा अपडेटेड सिलेबस आहे तो कव्हर केला जाणार आहे आणि त्या अकॉर्डिंगली तुम्हाला ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स ज्या आहेत त्या प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत आणि तुमचा सिलेबस जो आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे आणि जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. सो पर्टिक्युलरली नवी मुंबई महानगरपालिका किंवा कल्याण डोंबिवली महानगरपालिका यासाठी जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल तर डेफिनेटली बॅच जॉईन करून घ्या, सो that तुमचे जे सिलेक्शनचे चान्सेस आहेत ते इन्क्रीज होतील. ठीक आहे. सो पहा, जे काही अमरावती ठाणे विभाग आहे, सो ठाणे विभागामध्ये कोणकोणते स्टुडंट्स जे आहेत ते सिलेक्ट झालेले आहेत किंवा गुणवत्ता यादीत कोणाकोणाचं नाव आहे पाहूया. सो बघा, आदिवासी विकास विभाग यांची जी काही वेकन्सी आली होती बघा, तर पाच नोव्हेंबरला यांची वेकन्सी आलेली होती. सतरा पदांसाठी सहाशे अकरा एवढ्या पोस्ट होत्या. सो सहाशे अकरा पोस्टसाठी जी काही सरळ सेवेची जाहिरात प्रसिद्ध झाली होती त्यामध्ये गृहपाल स्त्री या पदाकरिता लेखी परीक्षा I B P S ने कंडक्ट केली होती नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस ला. सो त्या रिगार्डिंग बघा, आदिवासी विकास विकास नाशिक, ठाणे, नागपूर आणि अमरावती या विभागनिहाय गृहपाल स्त्री या पदाकरिता किमान पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त करणारे विद्यार्थी यांची गुणवत्ता यादी जी आहे ती डिक्लेअर झालेली आहे. सो फोर्टी फाईव्ह पर्सेंट पेक्षा जास्त मार्क्स ज्या स्टुडंट्सना मिळालेले आहेत त्यांची गुणवत्ता यादी डिक्लेअर केलेली आहे बघा. त्याच्यानंतर जे काही कट ऑफ किती लागणार आहे हे त्यानंतर डिक्लेअर होणार आहे. सो फोर्टी फाईव्ह पर्सेंट पेक्षा जास्त मार्क ज्या स्टुडंट्सना आहेत त्यांची ही लिस्ट आहे. आणि ही लिस्ट तुम्ही कुठे बघू शकताय तर tribal dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवरती तुम्ही ही लिस्ट जी आहे ती पाहू शकणार आहात. पहा, ही लिंक जी आहे तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केली जाणार आहे. ठीक आहे. सो बघा, ठाणे विभागामध्ये कोणते कोणते स्टुडंट्स आहेत, किती स्टुडंट्स पहा गुणवत्ता यादीमध्ये आहेत. तर पहिलं जे नाव आहे ते एसईबीसी कॅटेगरीमधून असणार आहे. तर श्रुतिका राजेंद्र जगदाळे यांना seventy eight point thirty six एवढे मार्क्स मिळालेले आहेत. त्यानंतर सेकंड जे नेम आहे पहा, एन टी बी कॅटेगरीतून फॉर्म फिलअप केलेला होता, योजना नयन जाम जमा जमादे असं सरनेम आहे. सो यांना जे आहे sixty four point three four एवढे मार्क्स त्यांना मिळालेले आहेत. थर्ड जे नेम आहे एन टी बी कॅटेगरीतून जानकी दुर्गन्ना गुडिले, सो त्यांना सिक्स्टी मार्क्स मिळालेले आहेत. फोर्थ नंबरला नाव जे आहे ते आहे वनिता शिरफुले, सो यांना sixty two point thirty three म्हणजे बासष्ट पॉईंट तेहतीस इतके मार्क्स मिळालेले आहेत. आणि फिफ्थ नंबरला जे नाव आहे एसईबीसी कॅटेगरीतून अगेन अलका मोहन माने यांचं नाव आहे. सो त्यांना जे आहे सिक्स्टी टू एवढे मार्क्स मिळालेले आहेत. सो ही टोटल लिस्ट पहा किती, सो सत्तावीस स्टुडंट्सची ही लिस्ट आहे. बघा, ठाणे विभागामधून ज्यांना फोर्टी फाईव्ह पर्सेंट पेक्षा जास्त मार्क्स मिळालेले आहेत असे केवळ सत्तावीस स्टुडंट आहेत. पहा, त्यामध्ये तुमचं नाव आहे की नाही हे तुम्ही चेक करू शकताय. आणि लास्ट ज्या स्टुडंट आहेत त्या एन टी बी कॅटेगरीतून प्रियंका पांडे हे सरनेम आहे, सेव्हन्टी सिक्स पॉईंट टेन एवढे मार्क्स त्यांना मिळालेले आहेत. सो बघा, ही जी लिस्ट आहे यामध्ये तुम्ही तुमचं नाव एंटर करून चेक करू शकताय की तुमचं नाव या गुणवत्ता यादीमध्ये आलेलं आहे की नाही. ठीक आहे. सो बघा, ठाणे विभागामध्ये गुणवत्ता यादीमध्ये आलेले ज्या काही स्टुडंट्सचं नाव आलेलं आहे त्या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण पाहिलेली आहे. सो त्यानंतर बघा, नवी मुंबई आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये ज्या वेकन्सी आलेल्या आहेत त्यासाठी जो सिलेबस अपडेट झालेला आहे त्या अकॉर्डिंगली अकॅडमीमध्ये बॅचेस सुरू झालेले आहेत. So A N M G N M असेल, पशुधन पर्यवेक्षक आहे, औषध निर्माण अधिकारी, सो या सगळ्या एम पी डब्ल्यू असेल, या सगळ्या पोस्टसाठी जे आहेत बॅचेस सुरू झालेले आहेत. आणि ही बॅच जी आहे ती वन थाउजंड फाईव्ह हंड्रेड रुपीजमध्ये तुम्ही बॅच परचेस करू शकणार आहात आणि त्याची व्हॅलिडिटी जी आहे ती थ्री मंथ्स एवढी आहे.
ठीक आहे. सो या बॅचमध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे, तुमचा सिलेबस कव्हर केला जाणार आहे आणि अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत त्या प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. पहा, सिलेबस जो आहे जस्ट आठच दिवस झालेले आहेत अपडेट झालेला आहे. सो तुम्हाला मार्केटमध्ये त्या अकॉर्डिंगली नोट्स अवेलेबल होणार नाहीत, पण जर तुम्ही बॅच जॉईन केली तर बॅचमध्ये तुम्हाला अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगली जे नोट्स आणि ई बुक आहेत ते अवेलेबल होणार आहेत. सो यासाठी जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय eight three two nine five eight eight six two five या नंबरवर. ठीक आहे. सो जर तुम्ही बॅच जॉईन घेतली जॉईन करून घेतली तर डेफिनेटली तुमचे सिलेक्शनचे जे चान्सेस आहेत ते इन्क्रीज होतील. Thank you.